एक 10 मिनिटाचा हा लाईव्ह असेल. या 10 मिनिटामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या पडद्यामागच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला सांगण्याचा हा प्रयत्न असेल. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी खालच्या बटनावरती क्लिक करा आणि या लाईव्हची लिंक जास्तीत जास्त आपल्या ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांचं ॲग्रिकल्चर झालेलं आहे, जे ॲग्रिकल्चरला शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण खूप महत्त्वाची ही अपडेट आहे. या अपडेटमुळे जाहिरात लवकर येईल का, जाहिरातवर काही फरक पडेल का, या सर्व गोष्टीबद्दल मी तुम्हाला इत्थंभूत माहिती देणार आहे. परंतु त्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. Krushisevak Bharti 2026 हा मॅसेज संतोष लहाने सरांच्या ऑफिस ऑफ व्हिजन या टेलिग्राम चॅनल व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये ऑलरेडी म्हणजे 4 दिवसाआधी सरांनी सांगितलं होतं की 1800 कोटींची तरतूद आहे, त्याच्यामध्ये वाढ करून 200 कोटीची वाढ करून ती 2000 कोटी होते आणि लवकरच आपल्या हाती जो मार्च महिन्यामध्ये 2026च्या मार्च महिन्यामध्ये नवीन आकृतीबंध सादर होणार आहे, तो कसा असेल काय असेल याची माहिती मिळेल. आणि लवकरच संतोष लहाने सरांकडे सुद्धा आणि माझ्याकडे सुद्धा जो जुना आकृती बंध होता, जे की आज लेटर सरांनी टेलिग्राम ग्रुपवर टाकलं की 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या चर्चेनुसार 21 मार्च 2025 अन्वये कृषी विभागाच्या सुधारित आकृतीबंधाचा प्रस्ताव सादर करण्यात येत आहे. तर हा सुधारित आकृतीबंध हा 2026च्या मार्चमध्ये मे बी ॲक्सेप्ट होऊ शकतो. तर हा जो आकृतीबंध होता जुना तो आपल्याकडे आलेला आहे. त्या आकृतीबंधावरच मी एक 2 मिनिटं बोलतो आणि त्यानंतर त्या आकृतीबंधाचे पडसाद येणाऱ्या krushisevak जाहिरातीवरती होऊ शकतात, तर त्याबद्दल सांगतो. पहिली गोष्ट, जे पद महत्त्वाचं आहे त्या पदाबद्दल बोलतो. तर महत्त्वाचं पद जे आहे ते आहे आपलं कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक सुद्धा आपल्याला यासाठी महत्त्वाचं आहे की krushisevak 3 वर्ष, त्यानंतर कृषी सहाय्यक आणि कृषी सहाय्यकचं प्रमोशन हे कृषी पर्यवेक्षक होते. तर बघा, तब्बल कृषी सहाय्यकच्या 14,736 ह्या जागा असू शकतात, नवीन आकृतीबंधामध्ये असू शकतात. आता आपल्याकडे जो आकृतीबंध आहे त्यामध्ये 14,736 ह्या कृषी सहाय्यकच्या जागा आहेत. त्याच्यामधल्या रिक्त जर धरायचं म्हटलं तर जवळपास मे बी 12,700 काहीतरी 12,600 जागा ह्या भरलेल्या आहेत आणि जवळपास 2100 प्लस जागा रिक्त आहे. 2121 जागा म्हणाल काही हरकत नाही, 2121 जागा ह्या रिक्त आहेत. मग ह्या पूर्ण जागांची जाहिरात येणार का काय यावरती मी पुढे बोलतो. आणि प्रमोशननुसार पर्यवेक्षकचे पदं सुद्धा वाढलेले आहेत. आधी फक्त पर्यवेक्षकचे पदं 750 700 काहीतरी होते, ते झाले 3005. 3005 हे पदं झालेत. ठीक आहे, 3005 हे पर्यवेक्षकचे पदं झालेत. श्रेणी वगैरे ह्याबद्दल सुद्धा बोलतो नंतर. त्यानंतर बघा, विभागावाईज तुम्हाला कृषी सहाय्यकचे पदं सांगतो. ठाणे कृषी विभागानुसार जवळपास 1506 पदं आहेत. ठाणे कृषी विभाग 1506 कृषी सहाय्यकचे krushisevakचे पदं सांगतो. ठाणे कृषी विभाग 1506 पदं आहेत. तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या manish mankar Telegram चॅनलची लिंक टाकलेली आहे, तुम्ही ते PDF सुद्धा डाउनलोड करू शकता तिथून. ठीक आहे. त्यानंतर पुढचं नाशिक विभागामध्ये कृषी सहाय्यकचे 1860 पद आहे, 1860. त्यानंतर पुणे कृषी विभागमध्ये 1872 पद आहेत, 1872. त्यानंतर कोल्हापूर कृषी विभागमध्ये 1614 पद आहेत कृषी सहाय्यकचे. त्यानंतर <clears throat> Latur कृषी विभागामध्ये सर्वात जास्त म्हणजे 1998, जवळपास 2000 कृषी सहाय्यकाचे पदं आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सगळ्यात कमी 1344 पदं आहेत. अमरावतीमध्ये 1974 सेकंड लार्जेस्ट विभाग. त्यानंतर नागपूर 1836. आता हे सर्व झाले, एवढे पदं असायला पाहिजे. यापैकी रिक्त पदं आहेत जवळपास 2121 हे पदं रिक्त आहेत. ठीक आहे. तर त्यानंतर महत्त्वाची बातमी की बाबा कृषी सहाय्यकची जाहिरातसाठी काय चालू आहे. तर कृषी सेवकच्या जाहिरातची अपडेट घेतली एक 4-5 दिवसाआधी, बऱ्यापैकी JD ऑफिसमधून माहिती मिळाली. त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या एंडपर्यंत किंवा 2026च्या आधी काहीही करून शासनाला नवीन कृषी सेवकची भरती काढावीच लागणार आहे. नवीन कृषी सेवकची भरती 2026च्या एंडपर्यंत काढावीच लागणार. आता नवीन आकृतीबंध हा मार्च 2026 मध्ये जर लागू झाला, रिक्त जागांना मान्यता भेटली, तर ती जाहिरात 2121 जागांची असू शकेल असं म्हटलं जाते. काही जण म्हणतात की MPSC कडे कार्यवाही चालू आहे, परंतु असाही रिप्लाय आलेला आहे MPSC कडून की MPSC मानधन तत्वावरील पदांची भरती करत नाही. krushisevak हे 18,000, 16 ते 18,000 रुपये मानधन तत्व आहे 3 वर्ष, त्यामुळे ती भरती करत नाही. मग gramsevak सारखं पद असेल, krushisevak सारखं पद असेल, हे MPSC स्वीकारू शकत नाही, अशी सुद्धा आतमधून बातमी आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही म्हणाल की सर जाहिरातसाठी तुम्ही पाठपुरावा करतात का? तर तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो. तुम्ही पुण्यनगरी या पेपरमधलं कालचं कात्रण वाचलं असेल, कृषी विद्यापीठ भरतीबाबत कार्यवाही करावी, संतोष लहाने यांनी हे प्रेसमध्ये प्रेस रिलीज केली. त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलंय की दत्ता मामा भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, पावसाळी अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये, की उन्हाळी अधिवेशनाच्या आधी तुम्हाला कृषीची जाहिरात आम्ही दाखवू, परंतु आजपर्यंत कृषीची जाहिरात आली नाही. त्यामुळे लहाने सरांनी डायरेक्ट शासनाला इशारा दिलाय, जर तुम्ही येणाऱ्या उन्हाळी अधिवेशनापर्यंत कृषी विद्यापीठाची जाहिरात काढली नाही तर आम्ही तेथे आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत. आम्ही म्हणजे सर्व आपले कृषी बांधव. तर हे कात्रण सुद्धा तुम्ही त्या टेलिग्राममध्ये बघितलं असेल. त्यानंतर एक काल 12 फेब्रुवारीला एक नवीन कात्रण आलं की चारही कृषी विद्यापीठांमध्ये कर्मचाऱ्यांविना अडथळा निर्माण झाला आहे. इव्हन दो PhD MScच्या विद्यार्थ्यांना गाईड सुद्धा मिळत नाहीये, कारण प्रत्येक प्रत्येक महिन्यामध्ये कृषी विद्यापीठातील कर्मचारी हे सेवानिवृत्त होत आहेत, त्यानुसार तिथे कुठल्याही प्रकारचे कर्मचारी भरल्या जात नाहीत. त्यामुळे कृषी विद्यापीठावर एवढा ताण वाढला आहे की सांगूच नका, एका एका माणसाकडे खूप मोठा ताण आहे. परत आता येणाऱ्या अधिवेशनाआधी महाराष्ट्र राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आहेत त्यांचा खूप मोठा संप आहे. या संपामध्ये पहिली जी मागणी असेल ती अशी मागणी आहे की जवळपास 2 लाख जी रिक्त पदे आहेत ते पहिले भरा, कारण ते पदे भरल्या गेले नाहीत, त्यांच्या डोक्यावरती खूप मोठा ताण आहे सरकारी नोकरांच्या. त्यामुळे त्यांनी ही पहिली मागणी ठेवली. त्यांनी पहिली मागणी अशी ठेवली का की आमचा महागाई भत्ता वाढवा, त्यांनी ठेवली मागणी ती, परंतु 2 नंबरला पहिली मागणी काय ठेवली, 2 लाख रिक्त पदे भरा, कारण तो ताण त्यांच्यावरती वाढलेला आहे. ठीक आहे, तर ही सर्वात मोठी कृषी सेवकबद्दल ही न्यूज होती. आणखी जर तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल किंवा तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. त्याआधी या व्हिडिओला लाईक करून घ्या, स्क्रीनवरती डबल टॅप करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला इथं प्रश्न विचारता येणार नाही, तुम्हाला इथं कमेंट करता येणार नाही. त्यामुळे तुमचे कुठलेही प्रश्न असतील तर मला ते प्रश्न विचारा. आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देतो. एक आणखी तुम्हाला सांगायचं राहून गेलं, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगतो. बघा, हा आकृतीबंध जेव्हा मी वाचला, ही PDF वाचली, तर या आकृतीबंधामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, krushisevak जे आहेत ऑलरेडी जॉईन त्यांच्यासाठी सुद्धा चांगली बातमी आहे आणि जे नवीन जाहिरातीनुसार जॉईन होतील त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बघा, कृषी सहाय्यक हे पद टेक्निकलमध्ये आधी नव्हतं, तर कृषी सहाय्यक जे जॉईन आहेत डिपार्टमेंटमध्ये त्यांची एक संघटना आहे, कृषी सहाय्यक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य. त्या महाराष्ट्र राज्य संघटनेनं त्याचे अध्यक्ष विलासदादा रेंडे साहेब आहेत, त्यांनी मागणीच अशी केली होती की बुवा आम्ही कामं टेक्निकलची करतोय तर आमचा संवर्ग हा टेक्निकल कॅटेगरीमध्ये असावा. तर हा संवर्ग नवीन आकृतीबंधानुसार टेक्निकल कॅटेगरीमध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे आणि टेक्निकल कॅटेगरीनुसार तो जर संवर्ग तांत्रिक संवर्ग झाला तर तिथं त्यांचं जे पेमेंट आहे S8 आहे का S6 आहे ते पेमेंट तिथं वाढू शकते, ते पेमेंट इथं 100% तिथं वाढू शकते. ठीक आहे, S8 payment जे आहे ते S10 सुद्धा होऊ शकते. ठीक आहे, तर ही महत्त्वाची गोष्ट होती. त्यानंतर एक महत्त्वाची आणखी गोष्ट आहे, फक्त आपला कृषी विभागच असा आहे की या कृषी विभागामध्ये गट ब चे 2 पद आहेत, गट ब कनिष्ठ आणि गट ब वरिष्ठ. वरिष्ठ म्हणत नाही, ते गट ब म्हणतात आणि दुसरं गट ब कनिष्ठ म्हणतात. तर हे पद सुद्धा मर्ज होणार आहे, मर्ज होऊन फक्त त्याचा एक संवर्ग गट ब असा राहील. त्यानंतर आपल्या अतांत्रिक पदं आहेत, जसे की लिपिक आहेत, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक हे कृषी विभागामध्ये पदं आहेत. त्यासोबतच सहाय्यक अधीक्षक हे पद होतं, 3 वर्षाआधी जाहिरात आली होती, त्यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला होता. तर हे सहाय्यक अधीक्षक हे पद अधीक्षक पदामध्ये समायोजित होत आहे, त्यामुळे एकच पद राहील अधीक्षक. ठीक आहे, त्यानंतर कृषी विभागामधलं SDO जे पद आहे हे सुद्धा मर्ज होते किंवा हे पद काय काढून टाकण्यात येऊ शकते, त्यामुळे SDO हे पद राहणार नाही कृषी विभागामध्ये. तर ह्या खूप मोठ्या चेंजेस या नवीन कृषी आकृतीबंधामध्ये आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. याची PDF किंवा याचे स्क्रीनशॉट तुम्हाला पाहिजे असतील तर आपलं manish mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथं तुम्हाला ह्या गोष्टी सर्व टाकण्यात येतील. सर्वात महत्त्वाची ही गोष्ट होती की हा नवीन आकृतीबंध तयार आहे, तयार आहे, तयार आहे, याला मान्यता, मान्यता, मान्यता. तर ही मान्यता मार्च महिन्याच्या एंडपर्यंत किंवा मार्च एंडिंगच्या आधी मिळण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्यामुळे हा नवीन आकृतीबंध मंजूर झाला तर याचा परिणाम असा आहे की 2121 पदांची जाहिरात येऊ शकते. जर हा मंजूर झाला नाही तर 700-800 पदांची जाहिरात तिथे येऊ शकते. परंतु जाहिरात हे 2026मध्ये येणार असं 100% समजते. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असे अधिकारी बोलले. त्यामुळे 2026च्या एंडिंगपर्यंत जाहिरात तुम्हाला केव्हाही दिसेल. आणि फेवरेट मंथ त्यांनी सांगितलं ऑगस्ट. ठीक आहे. आणि कृषी विद्यापीठबद्दल तर ऑलरेडी प्रेस नोट संतोष लहाने सरांनी जाहीर केली आहे. त्यानुसार जर या अधिवेशनाच्या दरम्यान जर जाहिरात आली नाही तर आंदोलनाचा पवित्रा आपल्या कृषी विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे आणि ते आम्ही करतोच. तुम्हाला माहिती असेल की परभणी कृषी विद्यापीठाच्या गेटसमोरील दगडी चाळ जी आहे त्याच्या समोर केलेलं आपण जे आंदोलन असेल ते असेल, बाकी गोष्टी असतील, हे सर्व तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे खूप महत्त्वाच्या ह्या गोष्टी तुम्हाला आजच्या लाईव्हमधून सांगण्यात आलेल्या आहेत. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील विचारा. Sir, Sambhajinagar municipality, what is the experience of the पर्यवेक्षक? <coughs> बघा, छत्रपती संभाजीनगरची जी जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये उद्यान पर्यवेक्षकचं एक पद आहे. मला एकदा ते बघू द्या, उद्यान पर्यवेक्षक आहे की उद्यान सहाय्यक आहे. जर उद्यान सहाय्यकचं जर पद असेल तर त्याला कुठलाही अनुभव लागणार नाही. उद्यान सहाय्यकचं पद आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव लागणार नाही. टोटल 6 पदे आहेत. परत आणखी एक सांगायची गोष्ट अशी आहे, याच्यामध्ये फक्त 3च डिग्री देतात, BSc agri, BSc horticulture आणि BSc agriculture, ह्या 3च डिग्री देतात. त्यामुळे बाकीचे विद्यार्थी म्हणतात सर आम्ही फॉर्म भरायचा की नाही. तर बघा, उद्यान सहाय्यक किंवा उद्यान पर्यवेक्षकचं जे पद आहे त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता ऑल ॲग्रिकल्चर डिग्रीवाले. जर त्यांनी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तिथं काढलं बाहेर तर त्यांना एका कागदावर लेखी मागायचं, ते लेखी घेऊन तिथेच संभाजीनगरमध्ये मॅटमध्ये जायचं आणि तिथं GR चिपकवायचा की सर्व कृषीच्या डिग्र्या समतुल्य. जर त्यांनी त्या डिग्रीनुसार GRनुसार कार्यवाही केली नाही तर त्या विभागाला सेवा प्रवेशमध्ये तिथं चेंज करावे लागतात. GR आल्यानंतर सेवा प्रवेश नियमामध्ये तिथं चेंजेस करावे लागतात. परंतु कुठल्याही महानगरपालिकेने हा GR आल्यानंतर त्यांचा सेवा प्रवेश नियमामध्ये बदल केलेला नाही, त्यामुळे तुम्ही मॅटमध्ये जाऊ शकता. त्यामुळे सर्व डिग्रीच्या मुलांनी त्या फॉर्मसाठी, त्या पदासाठी फॉर्म भरला तरी काही हरकत नाही. ठीक आहे. <coughs> krushisevak जाहिरातबद्दल सांगितलंय, 2026च्या वर्षामध्ये केव्हाही जाहिरात येऊ शकते. फेवरेट मंथ सांगितलंय ऑगस्ट नंतर केव्हाही.
चला, कृषी सेवकची एक्झाम MPSCने घ्यावी सर, असा पण प्रयत्न करा. बघा, आतमधली बातमी तुम्हाला सांगतोय, जे मानधनाचे पदं असतात त्या पदाचा MPSC मध्ये समाविष्ट करण्यास थोडासा नकार आहे. त्यामुळे मानधन जे पद आहे, krushisevak असेल, कंत्राटी gramsevak असेल, हे पदं MPSC स्वीकारू शकत नाही. ठीक आहे, कारण MPSC मध्ये जर पद गेलं त्याचं तसं तगडं पेमेंट पाहिजे, S6, S10, S12 असं पेमेंट पाहिजे. तसं पेमेंट कृषीसेवकला नाही आहे, त्यामुळे ते मानधन तत्वावरचं पद मानलं जाते आणि त्यासाठी प्री आणि मेन्स घेणे हे परवडणारं नाही. त्यामुळे MPSC याबद्दल थोडं निगेटिव्ह आहे असं आहे. अजून कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा, तिथं तुमच्यासमोर मी इथं आहेच. हेल्थ इन्स्पेक्टरसाठी BSc agriculture driving, BSc in science आहे क्वालिफिकेशन ड्रायव्हिंग. मला समजलं नाही तुमचा प्रश्न. हेल्थ इन्स्पेक्टरसाठी BSc agriculture driving BSc. हे बघा, तुम्हाला हेल्थ इन्स्पेक्टर, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा करायचा असेल तर सायन्स बॅकग्राऊंड यासाठी तुम्ही 12वी आर्टवर सुद्धा करू शकता, परंतु सायन्स यासाठी पाहिजे की आता तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर लागण्यासाठी, आरोग्यसेवक लागण्यासाठी 12वी सायन्स कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे प्रोजेक्ट व्हिक्टीमसाठी कुठल्याही प्रकारची अपडेट नाही. आपले जे संघटनेचे पदाधिकारी आहेत हे लवकरच मुंबई येथे मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्या बैठकीसाठी जाणार आहेत. तर त्यानंतरच आपल्याला कळेल. नंतर कोर्टामध्ये आपल्याला केससुद्धा टाकायची आहे त्यानंतर. <clears throat> Sir, उद्यान सहाय्यकसाठी सिलेबस कोणता राहील? उद्यान सहाय्यकची माझ्याकडे PDF असेल झालेली उद्यान सहाय्यकची, तुम्हाला पाहिजे असेल तर मी टाकेल नक्कीच आपल्या ग्रुपमध्ये. Agriculture servant advertisement was supposed to come in March April, right? March एप्रिलमध्ये शक्य नाही, मे बी ऑगस्ट नंतर येऊ शकतात. talathi आणि नगर परिषद अपडेट नाही, त्याची अपडेट सध्या काही नाही, परंतु आरोग्य विभागामध्ये भरती काढण्यासाठी मोठ्या हालचाली चालू आहेत, याबद्दल मला माहिती भेटलेली आहे. talathi जर MPSCकडे गेली तर प्रिलिम्स आणि मेन्स होईल. येस. युनिव्हर्सिटी ॲड मार्च महिन्यामध्ये क्लिअर होईल या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये. बघा, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करत चला. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. तिथं काळ्या कलरचं बटन आहे, ते दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लगेच इथं कमेंट करता येईल, तुमचा प्रश्न विचारता येईल. gramsevakसाठी अपडेट सध्या नाही, gramsevak नाही. बघा, जिल्हा परिषदेची जेवढी पदं आहेत ते TCS आणि IBPS मार्फत भरल्या जातील. उदाहरणार्थ लिपिक असेल, उदाहरणार्थ gramsevak असेल, विस्तार अधिकारी असेल, कृषी विस्तार अधिकारी असेल, तर हे पदं तुमचे सरळ सेवेनी म्हणजे TCS IBPSनी भरल्या जातील. चला, देवांग देशमुख welcome तुमचं.
चला थांबतो मित्रांनो, आजच्यासाठी ही खूप महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला जर या आकृतीबंधाचे PDF किंवा फोटोज जर पाहिजे असतील किंवा स्क्रीनशॉट जर पाहिजे असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे manish mankar नावाचं, जवळपास 33,400 विद्यार्थी तिथं जॉईन आहेत. ते चॅनल लगेच तुम्ही जॉईन करून घ्या. खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जाऊन लगेच चॅनल जॉईन करा. कृषी विद्यापीठची अपडेट दिली आहे, आंदोलनाचा इशारा दिला आहे आपण कृषी मंत्र्यांना, कृषी विभागाला, की जर तुम्ही या होणाऱ्या अधिवेशनामध्ये जर भरती जाहीर केली नाही तर आम्ही तिथं आंदोलन करू. संतोष लहाने सरांनी कालच तिथं प्रेस नोट दिली आहे, तशी प्रेस नोट मी आज ग्रुपवर सुद्धा टाकतोय. ठीक आहे. गार्डन असिस्टंटची सिलेबसची PDF नाही, परंतु त्या झालेला पेपर असेल तो टाकण्याचा प्रयत्न करतो. चलो थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर टेलिग्राम चॅनलची लिंक कमेंटमध्ये दिली आहे, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. थांबतो.